नमस्कार. देविका खूपच हैराण असते. देविका म्हणते, आई तुम्ही मला फसवलत, तुम्ही अशा कशा काय वागल्यात? तेव्हा आजी म्हणते, अगं ही निरूपा आहे ना, ती अशीच आहे, कायम दुसऱ्याला त्रासच देत असते. काय ना देविका, तू नेहमी मीराला त्रास देत आलेस, नेहमी मीराचा राग करत आलेस, म्हणून आज तुझी ही अवस्था. तुला कळतंय का तू किती चुकीचं वागत होतीस ते? देविका, तुला हेच समजवण्याचा मी प्रयत्न करत होते, तुला समजतच नव्हतं ग. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही असं का वागलात? आई तुम्हाला माझ्याशी असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ देविका, उगाच अर्थ वेगळा काढू नकोस, जरा तरी समजून घे ना देविका, तू असा अर्थ वेगळा का काढतेस? अगं मला का समजून घेत नाही आहेस? तेव्हा लगेच देविका बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही आहे आई, तुम्ही चुकलात हे तुम्ही मान्य करा. आई मला खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. तेव्हा निरूपा बोलते, देविका मग तुझं काय म्हणणं आहे, मी काय करू बबड्यासोबत? तू जे म्हणशील ते मी करेन. तेव्हा देविका म्हणते, ते सुद्धा तुम्ही मलाच विचारा. आई तुम्ही असं कसं काय वागू शकता, स्वतःच्या मनाला विचारा ना. आई बस करा आता, आता स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवा. अहो एवढा मोठा तुमचा मुलगा झालाय, त्याचं लग्न झालंय, पण तरीसुद्धा त्याला जबाबदाऱ्या समजत नाही आहेत. आई तुम्ही असं का वागता? तुम्हीच त्याला पाठीशी घालून ठेवलंय, अजूनसुद्धा तो लहान मुलासारखाच वागतोय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगदी बरोबर बोलतेस तू. तेव्हा लगेच देविका मीराला बोलते, बस झालं, आता मला या गोष्टींचा अजिबात काहीही विचार करायचा नाही आहे. आई तुम्हाला जे काही करायचं आहे ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय करायचं आहे म्हणजे करा. देविका मी याला घराबाहेरच काढते, जेणेकरून तुझं मन शांत होईल. तुला असं वाटायला नको देविका की मी याला लाडावून ठेवलंय. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा हा विचार तू आधी करायला पाहिजे होतीस. निरूपा तू आत्ता विचार करून उपयोगच काय? तुला समजतच नाही काही गोष्टी. प्रत्येक वेळेला या मुलाचा विचार करायची गरज नाही निरूपा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो गप्प बसा ना, आपलाच मुलगा, मान्य आहे त्याला नोकरी नव्हती हे मला सत्य माहिती होतं, पण मी तरी काय करणार? मी सुद्धा त्याला पाठीशी घालत राहिले, कारण मला वाटत होतं कधी ना कधीतरी हा नोकरी शोधेल आणि कधी ना कधीतरी तो स्वतःला सावरेल, पण आता तो मूर्खासारखा निघाला, त्याला मी तरी काय करणार? प्लीज प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला समजून घ्या ना, माझा विचार करा ना, मी काही मुद्दामून केलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, प्लीज सगळ्यांनी शांत व्हा.
देविका, तुला पंकजचा राग आलाय कळतंय मला, पण प्लीज प्लीज स्वतःला शांत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगदी योग्य निर्णय घेतेस तू. या पंकजला धक्के मारून घराबाहेर काढ, कारण याची तीच लायकी आहे. तेव्हा पंकज बोलतो, पप्पा मम्मा प्लीज असं करू नका. त्यावेळेला आजी बोलते, मग काय करायचं, तुला फुकटचं खायला द्यायचं का या घरात? पंकज, अरे फुकटचं खातोस ते खातोस, परत सत्यावरतीच आवाज चढवतोस. अरे तो बिचारा चार पैसे कमवतो तरी, पण तू काय करतोयस? तरीसुद्धा तुला तुझी ही मम्मा पाठीशी घालत होती, तिला जरासुद्धा लाज वाटत नव्हती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा सासूबाई, मी जे काही करत होते ते माझ्या मुलासाठी करत होते. तेव्हा मीरा बोलते, असं जर का असेल ना सासूबाई, तर तिन्ही मुलांना वागणूक देत जा, तुम्हाला असं वागायची गरजच नव्हती. सासूबाई, तुम्ही जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला हे सत्य माहिती होतं, हे मला माहिती नव्हतं, पण एक गोष्ट मात्र नक्की की तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात. तेव्हा रिया बोलते, पण हे सर्व करायची गरजच काय होती आई तुम्हाला? पंकजला जर का नोकरी नाही आहे तर तुम्ही हे सर्व सत्य घरच्यांना सांगितलं पाहिजे होतं, तुम्ही हे लपवलं का? अहो देविकाने सुद्धा त्याला मदतच केली असती. तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही पण आईंचा माझ्यावरती विश्वास नाही आणि या पंकजला सुद्धा लाज वाटत नाही. म्हणजे पंकज, काल सुद्धा मला तू गिफ्ट दिलंस ते स्वतःच्या पैशाने दिलं नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं असं काय करतेस देविका, तुला गिफ्ट भेटल्याशी कारण ना, मग त्याने कुठूनही दिलं तुला काय फरक पडतो? तेव्हा देविका बोलते, फरक पडतो आई, फरक पडतो. आज या पंकजमुळे या मीरा आणि सत्याचं बोलणं मला ऐकून घ्यावं लागतंय. माझ्यावरती ही जी काही वेळ आली ना ती फक्त आणि फक्त या दोघांमुळेच आली आहे, तरीसुद्धा तुमचं असंच वागणं आहे. तेव्हा निरूपा पंकजची कॉलर पकडते आणि पंकजला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा पंकज मोठमोठ्याने बोंबलत असतो, मम्मा मम्मा प्लीज असं करू नकोस, मम्मा मी नोकरी शोधेन ना, पण प्लीज. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, जोपर्यंत तू नोकरी शोधून घरी येत नाहीस तोपर्यंत मी तुला घरात घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, तू नोकरी करायची, महिन्याचा पगार आणायचा आणि मग या घरात पाऊल ठेवायचं. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मी सांगतोय ना मी करेन म्हणून, मम्मा प्लीज समजून घे ना, असं काय करतेस तू? तेव्हा लगेच निरूपा बोलते, सांगितलं ना नाही म्हणून, आणि ती पंकजच्या कानाशी पुटपुटते, पंकज अरे असं काय करतोस तू? देविकाचा विश्वास दोघांकडूनही संपवायचा आहे का? अरे तुझ्यावरचा विश्वास तर तिचा उडालाच, पण माझ्यावरचा कसा उडू देऊ? हे बघ पंकज, मला हे करणं भागच होतं, मला तुला घराबाहेर काढावं लागलं. आता तुझ्याकडे पर्याय नाही, तुला नोकरी करावी लागेल आणि मग पैसे कमवून आणावे लागतील.
तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण मम्मा मी कुठून पैसे आणू कमवून? कितीही काही झालं तरीसुद्धा मला नोकरी सहजासहजी नाही भेटणार. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सगळ्यांनाच भेटतात, तुला का भेटणार नाही? आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे पंकज. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुला नोकरी शोधावीच लागेल. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा तुझं काय चालू आहे ना ते मला समजतंय, चल चल आता आत चल, याला बाहेर काढलंयस ना, मीरा दरवाजा तोंडावर बंद कर. तेव्हा मीरा दरवाजा बंद करताच लगेच पंकज जोरजोरात ठोठावत असतो. तो म्हणत असतो, मम्मा मम्मा प्लीज असं नको ना करूस, मम्मा प्लीज प्लीज मला घरात घे ना. देविका अगं असं काय करतेस, तुझ्या नवऱ्याला समजून तरी घे. तेवढ्यात मात्र निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, झालं समाधान देविका, मी काही मुद्दामून केलं नव्हतं, मला या गोष्टीवरून तुमच्यामध्ये क्लेश नको हवे होते म्हणून मी सत्य लपवून ठेवलं एवढंच. पण देविका यामुळे तुझा माझ्यावरचा विश्वास उडालाय. देविका हा विश्वास मला गमवायचा नाही आहे. देविका प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा देविका बोलते, नाही आई, माझा कोणावरती विश्वास राहिलाच नाही. आणि आई खरं सांगू का, मला आता विश्वासाची भीती वाटायला लागली. ज्याच्यावरती प्रेम केलं त्यांनीच मला फसवलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं काही नाही आहे अगं, त्याला नोकरी नाही एवढंच ना, तो नोकरी करेल ना, तुला कशाला काळजी करायला पाहिजे. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. इकडे म्हणत असतो, सत्या मीरा सोडणार नाही तुम्हाला, आज तुमच्यामुळे देविका आणि माझ्यामध्ये भांडणं झाली, आता मात्र मी तुम्हाला माफ करत नाही, आता बघा तुमची कशी वाट लावते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने पंकजला घराबाहेर काढून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.